सर्वांना आकर्षित करणारा टाकवडे येथील रॉयल सर्कलचा गणपती. टाकवडे बसवेश्वर सर्कल येथील रॉयल सर्कलचा गणपतीनं गावात एक आगळं वेगळं स्थान निर्माण केलंय. वेगळ्या स्वरूपातील भव्य व उंच गणेश मूर्ती हे मंडळाचं वैशिष्ट्य. मूर्ती पाहण्यासाठी गावातील गणेश भक्तांसह आसपासच्या गावातील भक्तांचीही गर्दी होतीये.
टाकवडे येथील रॉयल सर्कलच्या मंडळाचं यावर्षी 10वं वर्ष आहे. पहिल्या वर्षीपासूनच मंडळाकडून काहीतरी वेगळं व आकर्षित करणारी गणेश मूर्ती बसवण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून होतोय. प्रत्येक वर्षी गणेश भक्तांना यावर्षी मंडळाची गणेश मूर्ती कोणती असेल याची उत्सुकता लागून राहिलेली असते. मंडळानं 10 वर्षात भीम अवतार, राक्षस वध, विष्णू अवतार, चंद्रावर आरूढ असलेली गणेश मूर्ती, गोगलगायवरील मूर्ती, मोरासोबत खेळतानाची मूर्ती, दोन सिंहासोबतची मूर्ती, रथातील राजहंस व यावर्षी महाकाल तांडव शंकर अवतारातील आकर्षक गणेश मूर्ती आहे. दरवर्षी मंडळाची गणरायाची मूर्ती बेळगाव येथील MG Patil यांच्याकडून आणण्यात आली. गणेश आगमन व विसर्जन मिरवणूक हे मंडळाचं खास आकर्षण असतं. यावर्षी मंडळानं गणेश आगमनासाठी आणलेल्या खास हरियाणातील अघोरी प्रथा हे सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. मंडळामार्फत दरवर्षी मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. या महाप्रसादाचा लाभ गावातील अनेक गणेश भक्त घेतात. त्याचबरोबर महिलांसाठी होम मिनिस्टर स्पर्धेसह विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. मंडळ सामाजिक कार्यातही अग्रेसर असतं. मंडळाचे अध्यक्ष प्रमोद पाटील, उपाध्यक्ष सचिन पाटील, खजिनदार किरण पाटील यांच्यासह मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नानं हे कार्य उत्तमपणे पार पडतं. दरवर्षी होणाऱ्या आगळ्या वेगळ्या स्वरूपातील गणेश उत्सवामुळे हे मंडळ अल्पावधीतच गावात नावारूपाला आलंय. महानकार्य न्यूजसाठी सुनील भोसले, टाकवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.